शिवकाळात सैन्य हा फार महत्त्वाचा घटक. सैन्याचे प्रामुख्याने घोडदळ आणि पायदळ असे दोन विशेष विभाग त्या काळात असायचे. यातल्या पायदळासाठी स्वतंत्र सेनापतींची नेमणूक व्हायची, पण या पदास धारण करणारास मंत्रिमंडळात स्थान दिलं जात नव्हतं. घोडदळ आणि पायदळ या दोन्ही पदांवर देखरेख आणि अधिकार म्हणून जे महत्त्वाचं पद होतं ते म्हणजेच सरनोबत अर्थात senapati. बऱ्याचदा सरसेनापती असाही या दोन्ही शब्दांचा एकत्र उल्लेख मिळतो. senapati हा मूळ संस्कृत शब्द, तर त्याला पर्यायी सरनोबत हा उर्दू शब्द. स्वराज्याने हंबीरराव मोहिते, संताजी घोरपडे यांसारखे दर्जेदार सरनोबत पाहिले, पण त्यांच्याही आधी mankoji दहातोंडे, प्रतापराव गुजर, netoji पालकर यांच्यासारखे सेनानी या पदावर होते, ज्याचा वार्षिक पगार दहा हजार होन होता.